सध्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठा एकच रोग झालाय महाराज. कोणता? लव नावाचा. हे सुधरायला तयार नाही महाराज. हे तिला जाऊन प्रपोज करणार, मैं तेरे बिन जी नहीं सकता. मर बापांनी जन्माला घातलं, आयुष्यभर कष्टाने वाढवलं आणि तू तिला घेऊन पळून गेला नालायका. बरं पळून गेला तर गेला, चार दिवस बोंबलत गेला. हा बाप गावातल्या चौकात आला तो गावची लोक लय बेकार राहतात महाराज. आखा त्रास भाऊबंधा कुणी कोणी त्रास द्यायला आमचा माणूस बसला नाही महाराज. भाऊबंद नुसतीच बघा त्याचं पोर, बघा ते संस्कार, काही संस्कार आहेत का? आपलं पोरग बघा आपलं. हो हो काय करतो गुड्डी बरोबर गेलंय तुझे बी, तुला काय माहिती येड्या. हे अवघड राहते महाराज. बरं त्या बापाच्या डोळ्यातून खळखळा पाणी येते रे, खळखळा पाणी येते. त्या बापाला प्रत्येक जण बोट लावून फक्त टोचत असतो. आई घराच्या बाहेर पडायला तयार नाही. जी आई दुसऱ्याच्या बांधावर रोज दोनशे रुपयानं कामाला आहे ना, ती आई घराच्या बाहेर पडायला तयार नाही. चार दिवसाच्या प्रेमासाठी ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवलं त्या आईला विसरलाच ना का? आम्हाला लाज वाटत नाही? ते प्रपोज करतोय प्रपोज. अरे तुला प्रपोज करायचा असेल ना, एकदा प्रपोज स्वतःला करून बघ. एकदा स्वतःला प्रपोज कर की मी असा काहीतरी घडेल. तो प्रपोज कर तुझ्या वडिलांना, शेतामध्ये काम करत असणाऱ्या तुझ्या बापाला, आणि सांग का बाबा तुम्ही मला कष्टानं वाढवलंय, एक दिवस मी गावातल्या चौकात नाही तालुक्यात मान तुमची उंच करेल. प्रपोज करा आपल्या बापाला. का नाही होते? तिसरा दिवस आहे महाराज, चॉकलेट डे. हे चॉकलेटचं लय अवघड राहते महाराज. आता हे चॉकलेट गोड गोड खातंय आणि मग ते चॉकलेट मग ती बोलत ती ती इडी झाली महाराज. तिचंही काही खरं नाही राहिलं महाराज. ती म्हणली ना, मैं तेरे बिन जी नहीं सकता, मी असं काही करणार नाही, पण मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, मी असं काही करणार नाही, मी आई वडिलांची मान खाली होईल असं काही करणार नाही. अगं पण नाही जगू शकत, मला विचार करावा लागेल. दोन दिवसांनी म्हणती ठीक आहे चालेल चालेल म्हणल्यावर दिलं ना चॉकलेट महाराज. बरं हिच्यात मित्र लय कामी येतात महाराज. आता काय काय म्हणती नाही बी महाराज. शेवटी घरची कामाला येते नाही, मित्र येतात. मित्र महाराज फक्त पित्र खायलाच आहे. तुमच्या वावराला गिराईक कोणी आणलं? मित्रांनी आणलं महाराज. तिला चिठ्ठी कोणी पुरवली? मित्रांनी पुरवली महाराज. पळून जायचा बेत कोणी आखला? पुढं जाऊन हॉटेल कोणी पाहिलं? मित्रांनी. आणि जेव्हा लग्न होऊन गावात आले, पोलीस धरायला आली, मित्र आला का महाराज? नाही आला. मग घरी आल्यावर परत त्याचं भांडण सुरू झालं, आला का मित्र?
अरे आपले मित्र कसे आहेत महाराज? मित्र एकच असावं महाराज. कीर्तन नाही पटलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आपले मित्र फक्त पित्र जेवाय पुरते महाराज. ते इकडं सेटिंग लावून देते तर आपल्याच मिळून डोळा आणतात महाराज. ते लय कलाकार आले महाराज. ती अवलाद लय बेकार राहती महाराज. पटलं नाही.